दीड वर्षात तीन तलाठी आणि एक सर्कल अधिकारी बदलले पण तरीही एकदाही ना नोटीस ना तपास ना पंचनामा फेरफार नोंदीमध्ये गंभीर हालचाली दिसतात आवक जावक रजिस्टरमध्ये नोंदच नसणे ऑनलाईन इनपुट नसताना फेरफार मंजूर होणे हरकत नोंदवल्यानंतर लगेचच सात बारावर एंट्री करणे विवादग्रस्त वही रिकामी आणि सरकारी प्रणालीवर खाजगी लोकांचा ताबा तर मुख्य प्रश्न आजही अनुत्तरितच आहे अधिकाऱ्यांचे आदेश लपवले गेले का अर्ज कुठे गायब झाला प्रवेश कोणी दिला पाच वर्षाच्या नोंदींची तपासणी का झाली नाही विशाल संभाजी वाईकर हे महसूल विभागाकडे फेरफार वही विवादग्रस्त नोंदी आवक जावक रजिस्टर मेल लॉक संगणक प्रणाली आणि खाजगी प्रवेश यांची सखोल पाच वर्षाची चौकशी सुरू करण्याची मागणी करत आहे जे आतापर्यंत तीन तलाट्यांची जी बदली झाली त्या तलाट्यांच्या बदली नंतर आणि त्या ठिकाणी मंडळाधिकारी ओळीकांचन या ठिकाणी बदली झाली त्या बदली नंतर माझ्या अर्जाची स्थिती कायम राहिली त्या अर्जावरती कुठल्याही प्रकारची जी हरकत आहे फेरफारची जी मी हरकत घेतली त्या हरकतवरती आतापर्यंत कुठल्याही प्रकारची सुनावणी झाली नाही त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही त्याचबरोबर त्या ठिकाणी जे मी आता खाजगी समावरती जो आवाज उठवला आहे ते आवाज उठवण्याचं कारण असंच आहे की मी जे ईमेलद्वारे प्राप्त झालेले मसूलच्या नव कार्यालयातील अर्ज जर त्या ठिकाणी गाळवत असतील स्वतः दिलेला अर्ज आहे तो अर्जही वाचून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल आणि आतापर्यंत ते ती आता जर अशा प्रकारचे जर अर्ज लपून ठेवण्याचे प्रकार घडत असतील त्याच्यावरती टाळा होत असेल त्यांनी केलेली जे नोंदी आहेत त्या नोंदी हे कायम ठेवणार असतील आणि त्या कायम ठेवलेल्या नोंदीमधून जर एखाद्यावरती अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाला अन्य वाचा फोडायची असेल तर त्या ठिकाणी जे सरकारी दफ्तर आहे सरकारी दफ्तर सुरक्षित पाहिजे तर सरकारी दफ्तरमध्ये ज्या जा आव जावक वया आहेत विवादग्रस्त प्रकल्पाच्या नोंद वया आहेत त्या ठिकाणी फेरफार नोंदवताना कशा प्रकारचे आधी अर्ज घेतले जातात का त्या अर्ज घेतल्यानंतर त्या वयांची ज्या आवक जावक रजिस्टर मध्ये त्या अर्जाची नोंद केली जाते का आवक जावक मध्ये नोंद केल्यानंतर सदर अर्ज हा गावचावडी जो ऍप्लिकेशन आहे त्या वरती ते हे केलं जातं प्रदर्शित केलं जातं त्यावेळेस कळतं की त्या ठिकाणी कुठल्या तरी सा फेरफारची नोंद आलेली आहे आणि मग त्या फेरफारच्या नोंदीवर हरकत घेतल्यानंतर सदर हरकत ही विवादग्रस्त प्रकल्पाच्या नोंदणीमध्ये नोंदावं लागते आणि त्या हरकतीवरती मंडला अधिकाऱ्यामार्फत सुनावणी घेऊन त्या शंकेचं निरसन केलं जातं कारण की ती हरकत या घेण्यात येणारी ही नियमाच्या महसूलच्या नियमाच्या योग्य आहे का त्या ठिकाणी नियमात बसत नाही जर नियमात बसत नसेल तर आपण केलेले काम हे चुकीच्या पद्धतीचं आहे त्याच्यावरती आवाज उठवला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी तो फेरफार रद्द केला जातो हा प्रकार त्या ठिकाणी होऊ नये म्हणून मी केलेल्या हरकतीला त्या ठिकाणी जाणून बुजून लपवण्याचा प्रयत्न केला नंतर महसूलच्याही नौकार्यालया केलेल्या आदेशाला त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालं नाही म्हणून मला उत्तर देण्यात आलं त्या उत्तराने केलेली अपील असूनही त्या अपील वरती कुठल्याही प्रकारची सुनावणी केल्या केली गेली नाही जर एका शेतकऱ्याला अशा पद्धतीची वागणूक दिली जात असेल गेली दीड वर्षे मी या समस्येशी भांडत आहे संबंधित व्यक्तींवरती कुठल्याही प्रकारची कारवाई जर होत नसेल शेतकऱ्यांनी उठवलेल्या आवाजाला जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी शेतकऱ्यासाठी कितीही कायदे आले महसूलच्या मोठ्या चा मंत्र्यांनी कितीही कायदे काढले तरी शेतकऱ्याचं मरण काही संपणार नाही शेतकरी हा अल्पभूधारक होत चाललेला आहे आणि आता तो अल्पभूधारकच राहणार त्याच्या जे वैयक्तिक अधिकारावरती गदा येत आहे त्या गदे त्या अधिकारांचं जे त्याच्याकडनं नुकसान होत आहे त्याच्याकडं बघायला कोणताही महसूलचा अधिकारी तयार नाही फक्त जे आदेश आहेत जा ते आदेश काढले जातात जी आर काढले जातात परंतु ते वरतीच राहतात खालील जे मुख्य कार्यालय तलाठी कार्यालय असेल मंडलाधिकारी कार्यालय असेल यावरती त्या जी आर चा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही जर अशा पद्धतीचे खासगी व्यक्ती त्या ठिकाणी काम करत असतील तर त्या ठिकाणी काम पाहणारे तलाटे असतील अधिकारी असतील यांनी त्या ठिकाणी त्यांना जे आपल्या टेबलवरती बसायला मुभा दिली आहे संगणकावर बसायला मुभा दिली आहे कपाटाचे चाहवे त्यांच्या हातात असतील तर अशा प्रकारचे अभिलिक ते हाताळत असतील अशा प्रकारची ईमेल ते असतील तर जाणून करून जर यांच्याकडनं काही गोष्टी न कळत किंवा घडल्या असतील की त्या ठिकाणी ईमेल लपवली गेले आहे आलेले आदेश हे तीन तीन महिने जर त्या ठिकाणी लपून ठेवले गेले आहेत त्यानंतर तलाठ्यांची बदली झाल्यानंतर दुसऱ्या तलाठ्यांना ते आदेश मिळालेच नाही तर त्या लोकांवरती कारवाई होऊ शकत नाही जो अर्ज केलेला आहे त्या अर्जदाराला त्या अर्जाच्या उत्तरासाठी वारंवार यांच्या तलाठी कार्यालयात मंडल अधिकारी असतील तहसील कार्यालयात फेरफटका मारावा लागतो जाणून कालांतराने व्यक्ती ते पाठपुरावा करून करून त्याचा लाभ सोडून देतो आणि ह्यांचं फावतं कारण की कुठलाही पाठपुरावा झाला नाही की त्याला काही लिमिटेशन असतं पंधरा दिवसाचा कालावधी असतो हरकत घ्यायचा हरकत नाही घेतली तर नोंद कायम धरली जाते पण तुम्ही हरकत घेताना जर ती चावडीवरच नोंदवली नाही तर समोरच्या व्यक्तीला कळणार कसं की तुम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे बरं जरी तुम्ही नोंद नोंदवली असेल तर तुम्ही सर नोंदवली आहे का आवजावत रजिस्टरवरती त्याची एंट्री घेतलेली आहे का जर आवाजावक रजिस्टरच तुमचं त्या ठिकाणी एंट्री घेतली नसेल तर ती नोंद वैद्य मानायची कशी जर ती नोंद तुम्ही घेतली आहे तर तुम्ही ती नोंदीचा फेरफार बनवला आहे दोन फार दोन फेर दोन फेरफार जर त्या ठिकाणी तुम्ही नोंदवता आणि एक फेरफार नामंजूर करता मग नामंजूर झालेला फेरफार का नामंजूर केलाय त्याचाही तुम्ही शंकेचं निरसन त्या अर्जदाराचं करत नाही अशा पद्धतीची जर कामं त्या ठिकाणी होत असतील तर ह्यांना पाठीशी घालणार कोण आहे या ठिकाणी बसणारं यांचं डोक्याला डोकं लावणारं त्या ठिकाणी कोण आहे या ठिकाणी काय आर्थिक फायद्यासाठी या गोष्टी केल्या जातात का कारण की एकटा शेतकरी एवढ्या मोठ्या सिस्टीमशी मांडू शकत नाही त्याला बीबीएनएलचा खर्चच परवडत नाही तर तो अशा गोष्टींना त्या ठिकाणी पाणी देऊन कुठल्या गोष्टी करून घेण्याच्या मानसिकतेमध्ये तो नसतो कारण तो ज्या व्यक्तीने ते चुकीचं केलं आहे ते चापाने देऊन साधवाऱ्याच्या नोंदीला प्रत्येक नोंदीला पैसे देऊन त्या ठिकाणी नोंदी करतात असंही माझं त्या मूळ अर्जामध्ये जो म्हणून वसुलच्या खात्याला केला आहे त्या ठिकाणी मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की पैसे घेऊन त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती नोंदी लावल्या जातात जर पैसे घेऊन सातबाऱ्यावरती नोंदी लावल्या जातात तर मग हे पैसे जे डेव्हलपरकडनं दिले जातात हे पैसे महसूलच्या कोणत्या अधिकाऱ्याकडे जातात जर हे खाजगी व्यक्ती ते पैसे घेत असतील तर गेल्या पाच वर्षातले यांचे आर्थिक व्यवहार तपसायचे ह्यांच्या खात्यावरती आलेले पैसे कशा पद्धतीने आलेत कोणी दिलेत यांचे पूर्ण बँकेचे स्टेटमेंट रेकॉर्ड पोर्टल चेक करायचं ह्या रेकॉर्डमध्ये जर काय आढळलं तर संबंधित त्यावेळेस तलाठी असतील मंडल अधिकारी असतील इतर कोणत्या अधिकाऱ्यांचा त्याच्यावरती ओरज असता असेल तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा संबंधित आर्थिक व्यवहारामध्ये अशा पद्धतीची चुकीची कामं आर्थिक व्यवहाराच्या लालसेपोटी केल्याप्रकरणी त्या लोकांना अर्जाच्या कारवाईचा विलंब केल्याप्रकरणी जे काही सगळे कायदे असतील त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती तत्काळ निलंबन करून गुन्हा नोंदवण्यात यावा म्हणजे या खासगी व्यक्तींमार्फत जी गळछेपी झालेली आहे जे अर्जदाराची दिशाभूल झाली आहे जे चुकीच्या पद्धतीचे सातबारे फेरफार त्या ठिकाणी नोंदवले गेलेले आहेत याच्यावरती आवाज उठवण्यासाठी मी हा आता प्रसारमाध्यमांशी बोलत आहे की संबंधित अर्जदार मी स्वतः असून मी स्वतः त्या परिस्थितीला दीड वर्ष झुंजत आहे तरी पण प्रशासनाला महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकच मागणी आहे की सदर स्वतःपुढे कार्यालयातील गेल्या पाच वर्षातला आवक जावक रजिस्टर विवादग्रस्त प्रकल्पाची नोंद होईल आणि त्या ठिकाणी नोंदवलेले सातबारे याची चौकशी करून ते कशा पद्धतीने नोंदवले गेलेले आहेत आणि ज्या सातबारे नोंदवले आहेत त्या सातबाऱ्यांचं त्या ठिकाणी जी नोंद झाली आहे ती वैद्य आहेत का ते महसूलच्या नियमामध्ये जर कसलाही कायदा असेल त्या कायद्यामध्ये आहे का हे पहिली चौकशी करणं गरजेचं आहे आणि जर बसत नसेल तर ते कोणी नोंदवलं का नोंदवलं त्यासोबतच या खाजगी व्यक्ती त्या ठिकाणी ज्यांची मी नाव त्या ठिकाणी अक्षय पिसाळ आणि भावसाहेब चौधरी ही नाव सांगितले आहेत ह्या नाव लोकांचे त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार तपासावे त्यांचे बँक बँक ते, स्टेटमेंट तपासावे ज्या लोकांनी त्यांना पैसे दिले आहेत ते का दिले जरी त्या अकाउंटला पैसे आले असतील तर ते, ते, ते कशा पद्धतीचे आले आणि हे घेण्यासाठी यांना कोणी प्रवृत्त केला आणि घेतलेले पैसे यांनी कोणाला दिले तर त्यावेळेसच्या त्या अधिकाऱ्यांवरती त्याचा जा जाब आहे जा तो विचारला यावा एवढी माझी प्रशासनाला मागणी आहे एवढं म्हणून माझ्याकडे थांबवतो